आणि यानंतर पुढची बातमी, शरद पवारांचं कालचं वक्तव्य गैरसमजातून होतं असं स्पष्टीकरण व्यापारी महासंघानं दिलंय. आम्हाला साहेबांचा मेळावा घ्यायचा होता, परंतु समन्वयाअभावी शक्य झालं नाही. आगामी काळात आम्ही लवकरच साहेबांची वेळ मागून मेळावा घेऊ असं व्यापारी महासंघाचं म्हणणं आहे. बारामतीतील व्यापारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांशी बातचीत केली आहे जयदीप भगत यांनी.
आपल्यासोबत बारामती महासंघाचे व्यापारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काल शरद पवारांनी एक मेळावा घेतला आणि त्यामध्ये खंत व्यक्त केली, आपली पहिली प्रतिक्रिया काय?
मी बाहेरगावी असल्यामुळं थोडंसं आमच्यातल्या आमच्या व्यापारामध्ये थोडासा जरा समज गैरसमज झाले आणि आत्ता घ्यायचा का नंतर मेळावा घ्यायचा, आज एवढा फक्त वा विषय होता आमचा. पण तेवढा साहेबांनी नाराजी व्यक्त केली. आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की आदरणीय साहेबांचा मेळावा आपण घ्यायचा आहे.
जो मेळावा घ्यायचा तो घ्यायचा होता, फक्त जो वेळ मिळाला होता तो वेळ कमी मिळाल्यामुळे सर्व व्यापाऱ्यांची आम्हाला कॉर्डिनेट करता नाही आलं. आम्ही साहेबांना भेटून परत वेळ घेणार आहे आणि वेळ दिल्यानंतर आम्ही परत मेळावा घेणार आहे.
मग हे जो निरोप होता तो साहेबांपर्यंत व्यवस्थित गेला नाही का? नेमकी अडचण कुठे आली? कारण इच्छा व्यक्त केली होती आणि साहेब असं देखील म्हणाले आहेत की पन्नास वर्षात असा मला आजपर्यंत कोणी निरोप पाठवला नव्हता, परंतु बारामतीतून मला असा निरोप मिळाला.
नाही, साहेबांना अधिकृतपणे आम्ही असं काही पत्र वगैरे दिलेलंच नाही. काही मीडियाने पण त्याच्यात चुकीचं प्रसिद्धी दिलेली आहे. साहेबांना आम्ही निश्चित एवढं नक्कीच सांगितलं की साहेब आत्ता वेळ कमी आहे, तीन चार दिवसाचा अवधी आम्हाला जो मिळाला आहे तो थोडा कमी पडतोय, आम्हाला पुढं वेळ वाढवून द्या, आम्ही पुढं निश्चित मेळावा घेऊ असंच कळवलं होतं. साहेबांनी खंत व्यक्त केली, त्याच्यामध्ये काहीतरी मीडियाचा प्रॉब्लेम असावा.
पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये शरद पवारांनी व्यापाऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेतले, आजपर्यंत मला असा निरोप कधी कोणी पाठवला नव्हता, यावरती आपली प्रतिक्रिया?
पन्नास वर्षात साहेबांनी जे काल सांगितलं तर बारामतीकर सुद्धा पन्नास वर्षात हे पहिल्यांदाच अनुभवत आहेत. तर काही त्याच्यामुळं जसं सगळ्यांनी सांगितलं काही गैरसमज झाले, ते निरोप थोडेसे इकडे तिकडे शब्द इकडे तिकडे होतात, पण त्या गैरसमजातनं हा विषय आला.
गैरसमजातून हा प्रकार घडलेला आहे आणि आगामी काळात पवार शरद पवारांची वेळ घेऊन लवकरच मेळावा पार पाडू. कॅमेरा पर्सन धीरज सह जयदीप भगत, ABP Majha, Baramati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.